तर तुम्ही म्हणाल ह्यो बालड्या उचलून कुठे जायला लागलाय? तर विषय असा होता की आमच्या भावासनी फिरायला जायचं होतं. मग मला पण सुट्टी होती, म्हणलं चला जाऊया. मग भावाने तर आपल्याला ब्रेड आणि लस्सी बिस्सी खायला घातली. मग काय विषय नाही, म्हणलं जाऊया आता लगेच आपण. मग इथं आपल्यावर दुसरं 3 मेंबर पण आलतात. मग ती एका गाडीवर बसलीत आणि आपण दोघे हेल्मेट घालून बसला एका गाडीवर. म्हणलं काय विषय नको आणि पोलिसांचा. मग आपण जरा कुठं गाडी सुरू करता तर पाऊस आला. मग आपण दोघं जरा इथं थांबलेला. मग आपल्या भावाला कुठं गेलं की शांत बसवत नाही, काय ना काहीतरी ऑर्डर करतच असतोय. मग इथं आणि ह्याने काय पिरी पिरी ऑर्डर केलं ना भावा. या वाघाने श्रावण पाळलेला हो, त्याच्यामुळे ह्यो व्हेज खायला नाही तर कायम ह्यो माजल्यासारखा चिकन खातोय. मग म्हणलं आता जरा पाऊस कमी आलाय तर जाऊया आपण आपल्या वाटचालीच्या दिशेनं. मग आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलेला, हे आपल्या वाऱ्यासंग फिरतील दिसलं हो. ह्याच्यासाठी आम्ही बारका असताना लय रडायचा. तिथं बीचवर गेलो, तिथं पण पाऊस यायला लागला. मग तिथनं पण पळून आलो आपण. मग इथं आमच्या हॉस्टेलचं पण कार्यकर्ता होता तो, तिसनी पण दाखवूया म्हणलं तुम्हासनी कसं नटून आलती तो आणि पाऊस पडालता, त्याच्यामुळे काय विषय नव्हता. ह्यो आमचा कलाकार पोलिसांचं काम स्वतःच करालता, पिप्प्या वाजवालता. मग जरा पाऊस गेलता आणि आभाळ पण क्लिअर झालतं, म्हणून म्हणलं तुम्हाला इथला एकदम मस्तपैकी सीन दाखवूया, काय विषय आणि काय नाही. तो कसा आहे ढगं बिगं एकदम हार्ड आहे तो. मग तुम्हाला ती नारळाची झाडं दाखवूया म्हटलं. मग आपल्या कार्यकर्त्यासनी काहीतरी सामान घ्यायचं होतं हो. मग ह्यो कुठल्या गल्ली बोळातनं घालालता मला पण माहीत नव्हतं, मी पहिल्यांदाच बघाल तो कशा कशात न्यालता ह्यो कार्यकर्ता. मग गाडी जरा पुढे जायत नव्हती तर आपलं पेट्रोल संपलेलं. मग ही कार्यकर्ता आम्हाला ढकली लावाल तो. मग जवळजवळ 1 किलोमीटर ढकली लावल्यानंतर आपण पेट्रोल भरलं आणि ह्या कार्यकर्त्यासनी नेऊन D mart मध्ये सोडलं. मग म्हणलं आपण आता जाऊया घरला. तर भावानं व्हिडिओ आवडला असला तर तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा भावांनो, काय विषय नाही त्यात.